नमस्कार. सध्या लाडकी बहीण योजनेचा लाभ हा अनेक महिलांना मिळाला आहे, तर काहींचे अर्ज रद्द झाल्याने पुन्हा अर्ज करत आहेत. मात्र अशातच एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. एकाच महिलेच्या नावाने एक दोन नाही तर तब्बल 28 अर्ज भरले आहेत. सातारच्या एका दाम्पत्याने सरकारला चांगलाच चुना लावलाय. एका बायकोच्या नावाने तब्बल 28 अर्ज भरून वेगवेगळ्या साड्या, वेगवेगळे ड्रेस घालून, हेअरस्टाईल व मेकअप करून तिच्या वेगवेगळ्या फोटोज लावून वेगवेगळ्या 28 महिलांची आधार कार्ड देखील जोडण्यात आली. या 28 अर्जातून 26 अर्ज मंजूर देखील झाले व एकाच महिन्यात 3000 ऐवजी या महिलेला तब्बल 78,000 रुपये मिळाले. याचाच अर्थ अवघ्या 4 वर्षाचे पैसे यांनी लुबाडले. मात्र हा संपूर्ण प्रकार समोर येताच साताऱ्यात घडलेला हा प्रकार नवी मुंबईमध्ये समोर आला आहे. त्या महिलेचे नाव पूजा प्रसाद महामुनी आहे. पूजाने लाडक्या बहीण योजनेचा अर्ज तर भरला, मात्र तुमचा अर्ज या आधीच भरलेला आहे असा अधिकाऱ्यांनी पूजाला सांगितलं. मात्र पूजाने याबद्दल चौकशी केली असता पूजाचा मोबाईल नंबर हा जाधव नावाच्या व्यक्तीच्या आधार कार्डशी जोडला होता. त्यानंतर पूजाने भाजपचे माजी नगरसेवक निलेश बाविस्कर यांच्याकडे मदतीची धाव घेतली. निलेश यांनी अधिक माहिती काढून या नंबरवर फोन केला. त्यानंतर तो व्यक्ती साताऱ्याचा रहिवासी असल्याचे उघडकीस आले. त्या व्यक्तीकडून मोबाईलवरील OTP मागितला व नंतर 28 लाभार्थी महिलांची खाती एकाच मोबाईल नंबरला लिंक असल्याचे समजले. नाव देखील सारखंच होतं, मात्र आधार कार्ड नंबर हे वेगवेगळे होते. या 28 मधील फक्त 2च अर्ज नामंजूर झाले व या एकाच महिलेने एकाच महिन्यात तब्बल 78,000 रुपये कमवले. मात्र या संबंधित व्यक्तीने किती बँक खाते वापरली व इतके आधार नंबर कुठून आणले हे देखील अजून तरी समोर आले नाही. मात्र अशाने ज्या खऱ्या गरजू महिला आहेत त्यांना याचा लाभ मिळत नाही व ज्यांना याची गरज नाही अशांना पैसे मिळत आहेत असे देखील उघडकीस आले आहे. त्यामुळे निवडणुका आहेत म्हणून कागदपत्रांची पडताळणी होत नाही का असा प्रश्न अनेकांना पडला आहे.